देण्यासाठी भगवान पुंडलिकरायांच्या मूळ पांडुरंग आज पंढरपूर नगरीमध्ये गेले अठ्ठावीस युग उभा आहे. पांडुरंगाचं हे रूप वर्णन करताना षडगुण ऐश्वर्य संपन्न रूपा अहो विठ्ठला श्री रमाकांता.
फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी नाही, तर महाराष्ट्रासाठी, कारण आषाढ महिन्याला आषाढी
बरोबर. कोणी सुद्धा करू नका.
आणि
हे संदीप
या दर्शनाचा
प्रभाळे प्रभाळे प्रभाळे
सर्व शेतकरी बापू कामत या विठ्ठलाच्या दर्शनाला दिंडीच्या रूपाने इथं वाटचाल करतात. अनेक संत
हरि ओम.
दर्शनाला
अत ध्यानं महायोगपीठे वरं पुंडरीकाय धातुं मणीन्द्रैः समाकृत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं.
सासवड वारी पांडुरंगावर उत्सव केली. सर्वात प्रामुख्याने विठ्ठलाच्या म्हणजे विठ्ठल संत मुक्ताबाईंची
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि. ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद सभूमि विश्वतो श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः.
मनोहर जोशी हे संत मुक्ताई
ध्यानार्थे नमस्कार.
ध्यायामि ध्यानोत्तर प्रार्थना नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि.
पुरुष एवेदं
दैवेदं सर्व यदभूत यथव्यं भूतामृतत्वदेशान्वयनेनातिरोहति.
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. आसनार्थे तुलसी पत्राणि समर्पयामि.
ओम वेदावान शमी मातो जायांशो पुरुषः पादोदयित्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि.
त्रिपादस्य पादौ पुरुषः पादोऽस्य भवत्मनाः तथो विश्वव्यक्रामतासनानशनयामि.
त्रिपादोर्ध्वं श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. तस्मात् विराड जायत विराजोति पुरुषः स जातोऽत्यरिक्षत पश्चात् भूमिमदोपरः.
पुरुषः
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः.
मुखे आचमनीयं मुखे आचमनीयं समर्पयामि.
मुखे आचमनीयं समर्पयामि. आचम्य
केशव केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः.
स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नॅपकिन आत ठेवलेलं आहे ना?
तव चरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाहं जगननिहित पारिकमण्डलं मंडना करुण तुलसी माला कंधरं कंजनेत्रं
थांब थांब थांब, गडबड करू नका. नाही, तुझ्या हातात देतो सगळं. दे दे अतुलकडे दे.
सदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः तवादब्धतिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्.
नारायण काका दे ते सगळे.
पंढरीचे सुख वाटे देवा, आनंदे केशवा भोगते. संत सेन सेना न्हावी यांचा अतिशय सुंदर असा हा अभंग. या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, पाहिली शोधून अवघी तीर्थे, असं संत सेना न्हावी.
हरी
पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार घणाघाती. आणि खरोखरच हा जय जयकार होतो आहे.
देवाय
श्री विठ्ठलाला पाण्यानं स्नान घातलं जात आहे, जलाभिषेक केला जातो आहे.
काय करा, थोडं पलीकडे सरका, थोडं पलीकडे सरका,
आज दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या
आई ओ आई, थोडं पलीकडे सरका.
थेट प्रसारणामुळे हा पंढरपूरचा विठ्ठल घराघरामध्ये पोहोचलेला आहे. आपल्या घरामध्ये बसून आपल्याला या सावळ्या परब्रह्माचं दर्शन होत आहे. माननीय मुख्यमंत्री
हरि ओम
फडणवीस साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आणि इतर सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या विठ्ठलाची महापूजा होत आहे.
श्री स्नानोत्तरेण
यावर्षी
पर्यादि पंचामृत स्नानम समर्पयामि.
कैलास दामू उगले आणि सौ कल्पना कैलास उगले या वारकरी दाम्पत्याला मुख्यमंत्र्यांच्या समवेत
लोणीची आरती लावा, लोणीची आरती लावा.
स्नानं समर्पयामि.
दुधाचा अभिषेक होतो आहे.
शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
पंचामृताच्या अभिषेकाला या षोडशोपचार पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचं असं स्थान आहे.
सकलोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि. प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. ओम
चंदनाचा टिहळा विठ्ठलाला लावला जातोय, फूल वाहिलं जात आहे आणि
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. दधिस्नानं समर्पयामि.
अत्यंत सावळं सुंदर रूप आपल्याला समोर दिसत आहे.
दधिस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकजाते गन्धपुष्पं समर्पयामि.
नमस्करोमि.
हा दूरदर्शनचा जो थेट प्रसारणाचं जे काम चालू आहे
नवनीत शर्करां दर्शयामि.
नवनीत शर्करांच समर्पयामि.
ते आपण ओ टी टी प्लॅटफॉर्मवरून देखील पाहू शकता.
आरार्तिक्य दीपम समर्पयामि.
वेव्ज ॲप हे जर आपण डाउनलोड करून घेतलं तर प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरनं ते आपण घेऊ शकता. श्री विठ्ठलाला नैवेद्य दाखवला जातोय.
आत्ता जे विठ्ठलाला होत आहे ती लोण्याची आरती आहे.
अभिषेकं कुर्यात्.
पांडुरंगाला गोड लोणी हे गोकुळापासून प्रिय असतं.
हरि ओम प्रथमे विष्णुगुण
तर लोण्याची आरती ही कुठल्याही पूजेच्या महापूजेच्या प्रसंगाच्या पूर्वी पांडुरंगाच्या मूर्तीला लोणी लावलं जातं आणि त्यानंतर ती लोण्याची आरती म्हणून प्रसिद्ध आहे.
ब्रह्म श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. घृतस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्ते सकलोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि.
पांडुरंगाची ही मूर्ती जवळपास साडेतीन फूट उंच आहे.
प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि
वालुकाश्मी दगडापासून बनवलेली मूर्ती आहे. ही मूर्ती कोणी बनवली, कशी बनवली याचा कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नसला तरी परमात्मा स्वतः एका भक्तासाठी येऊन प्रगट झाले हा सर्व
नमः.
सकलोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि.
संतांनी आपल्याला दिलेला संदेश आहे. आणि अशा सर्व संतांच्या सेवा असणारा हा
नमस्करोमि.
अभिषेकं कुर्यात्.
अठ्ठावीस युगात परमात्मा पांडुरंग इथे उभा आहे.
हरि ओम
माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पांडुरंगाला दही, साखर, दूध, मध, तूप असं पंचामृत स्नान केलं जात आहे. या ठिकाणी आता देवाच्या अंगावरती साखर लावली जाते. साखर दंडापासून बनलेली ती साखर आता देवाच्या अंगावर लावून संपूर्ण अंगाला साखरेचं मार्जन करून त्याच्यातनं परत एकदा दुधाचा अभिषेक देवाच्या अंगावर केला जातोय. खरं तर याचं नाव पांडुरंग आहे. पांडुरंग हा काळा नसून तो दुधाच्या अभिषेकानं पांढूर असणारा असा हा पांडुरंग आहे. आपण देवाचं दूध घालण्याच्या वेळेसचं रूप आणि दूध घातल्यानंतरचं रूप हे पाहत आहात, ते अतिशय मनमोहक सुंदर आहे आणि ते खऱ्या अर्थानं पांडुरंगाचं रूप आहे.
अगदी खरंय चैतन्य, तू म्हणतोस ते. कपाळावरती गोपीचंदनाचा टिळा, खांद्यावरती भगवी पताका, मनामध्ये शुद्ध सात्विक भाव आणि तेचा गुण आहे. चंदनाचा गंध सगळीकडे दरवळत असतो. चंदनानं मन प्रफुल्लित होतं. शीतलता हा चंदनाचा गुण आहे.
विठ्ठलाच्या अंगावरती आता चंदनाचा लेप होतोय. डोक्यावर, खांद्यावर सर्वत्र चंदन,
जलाने स्नान घातलं जात आहे. गंधोदक स्नान याला आपण म्हणतो. पंचामृतानंतर गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टांग ऋषिणीम असा त्या गंधोदकाचा मंत्र आहे.
गंधोदक स्नान.
आणि यानंतर एक एक उपचार विठ्ठलाला केले जात आहे.
विठ्ठलाला सगळे राजोपचार केले जातात. खरं तर हे सर्व राजोपचार नित्यपूजेमध्ये असतात, पण सध्या देवाचे सगळे नित्य उपचार बंद आहेत आणि त्यामुळं देव सध्या झोपायला जात नाही, देव सध्या संध्याकाळची शयनारती करत नाही, देव संध्याकाळी दुपारतीला नसतात. त्यामुळं थोडक्यात देव फक्त आता भक्तांसाठी उपलब्ध आहेत, म्हणून त्यांचे जे नित्योपचार असतात ते आत्ता सध्या केले जातात. आणि या नित्योपचारामध्ये आजच्या या महापूजेच्या प्रसंगी देवाच्या अंगावरती आत्ता चंदन लावून त्यांचं गंधोदक स्नान करण्यात येत आहे. लोण्याची आरती आत्ताच झालेली आहे. तर देवाच्या मुखाला मा-, सर्वत्र अंगाला, अ, पूर्णपणे पुसून देवाची जी चिन्ह आहेत, राजचिन्ह आहेत, ती दाखवण्यात येतील. पुजारी ती सर्व राजचिन्ह आता दाखवण्यात येतील.
आता गुरुजी आपल्याला देवाच्या शरीरावरती जे चिन्ह आहे ते सांगत आहेत.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुन मुनींद्रैः समागत्य तिष्ठन तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
सर्वांनी इकडे लक्ष द्या.
असं हे सुंदर असं पांडुरंग अष्टक आहे, ज्यामध्ये पांडुरंगाचं संपूर्ण वर्णन केलेलं आहे. हा पांडुरंग कसा आहे याची अनुभूती या शब्दाशब्दामधून आपल्याला येत असते.
पुजारी आत्ता गंध लावतायत आणि आता देवाच्या अंगावरील जी सर्व चिन्ह आहेत ती दाखवण्याचं काम पुजारी करतायत. वीट भक्त पुंडलिकाने फेकलेली वीट आहे, ती वीट आहे, त्या विटेवर उलट कमलचिन्ह आहे. विठ्ठलाचे दोन्ही पाऊलं ही समचरण आहेत. त्या चरणावरती मुक्तकेशी नावाची दासी होती, तिचं गर्भधारण करण्यासाठी म्हणून तिथं मुक्तकेशी तीर्थ आहे. देवानी गोकुळात वापरलेली काठी आहे, कमरेला करदोडा आहे, देवाच्या डाव्या हातात शंख आहे, उजव्या हातात कमळ आहे. डाव्या बाजूला ब्रह्मदेवाचं नाभिकमस्थान आहे, डाव्या बाजूला रुक्मिणीला बसायला दिलेली वामांगी रुक्मा अशी जागा आहे, भृगु लांछन आहे, गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे, कानामध्ये मकराकार कुंडल आहेत आणि डोक्यावरती शिवाकार टोपी आहे. हरिहरा नाही भेद, एका वेलांटीचा फरक. शिव आणि हरी याच्यामध्ये कुठलाही फरक नाही, हरी आणि हर हा एकच आहे. अशी ही हरिहराची स्वयंभू मूर्ती म्हणजे साक्षात पुंडलिक पांडुरंगाची मूर्ती आहे. व्यवहारी तसं मंगळसूत्र अर्पण केलं जातं.
वर्णाभिमान विसरलियाती आ एका एका लोटांगणी जाती रे, निर्मळ चित्ते धारी नवनीते पाषाण पाझर फुटती.
तसंच आज माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या सुविद्य पत्नींनी पांडुरंगाला असं धोतर, शेला, गिरबंदी, पगडी असं पोशाख.
तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, नाचत जाऊ नाचत पंढरी जाऊ रे, खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. नाचत पंढरी जाऊ रे, खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. जय गोपाल रखुमाई, जय गोपाल बोला, जय गोपाल रखुमाई.
आता आपण विठ्ठलाला तुळस प्रिय आहे हे मी आपल्याला सांगितलं. ज्याप्रमाणे विठ्ठलाला तुळस प्रिय आहे त्याचप्रमाणे विठ्ठलाला गोपीचंदनही प्रिय आहे. वारकरी वैष्णव कपाळावरती गोपीचंदनाचा जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. एकाहून एक असे नितांत सुंदर अभंग संतांनी आपल्यासाठी लिहून ठेवलेले, ती त्याच्या ठाई स्थिरावते. पंढरपूर इथं नांदणारा श्री विठ्ठल हा सर्व मराठी संतांचा अत्यंत प्रिय असा देव आहे. पंढरपूर हे एक महान तीर्थ क्षेत्र. विटेवरी नीट केळी कर्दळीचा वाहिनीवरून
नटवण्याचं काम. सदय केशरी गंध
अत्यंत तया पंढरपुरा भेटे. संत नामदेव, संत चोखोबा, नांदगाव जिल्हा नाशिक इथून आलेला आहे.
आता काय करा, अर्थ मनोरथ देवद्विज
सुरुवात.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर आता पांडुरंग पंढरीच्या दिशेनं भजन, कीर्तन आणि नामाचा गजर करत चाललेले असतात.
प्रसादे सर्वे अर्था भवन्तु ते मनोरथा सफला.
यामध्ये काहीही मिळवायचं नसतं. तसं तो तो कुठलाही वतनदार असत नाही.
बरं, राहू द्या, राहू द्या, तुम्ही या काकू पुढे या. हा काकांच्या गळ्यात, काकांच्या गळ्यात थांबा तुम्ही.
तो रोजगारी असला तरी कसलाही त्याच्या जिल्हा नाशिक मुख्यमंत्र्यांच्या समोर विठुरायाचं नामस्मरण करणं या गोष्टी जरी केल्या तरी विठोबा हा असा एकमेव देव आहे की ज्याचं दर्शन आपण त्याच्या चरणावरती माथा ठेवून घेऊ शकतो.
बरं बरं, घ्या घ्या घ्या.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि मानाच्या वारकऱ्यांच्या हस्ते आत्ताच श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झालेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी श्री विठ्ठलाकडे या महाराष्ट्रातील जनता सुखी, समाधानी, समृद्ध व्हावी आणि या महाराष्ट्राला भरभरून संपन्नता मिळावी अशी मागणी केलेली आहे आणि ती मागणी पांडुरंगराय निश्चित पूर्ण करेल.
हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय.
असल्यामुळं इथं वेगळी मूर्ती का असा अनेकांना प्रश्न पडतो. खरं तर पांडुरंगराय इथं रुक्मिणी मात केली जाते. रुक्मिणीची मूर्ती जवळपास तीन ते साडेतीन फूट उंचीची आहे आणि
होते. आणि ही गोष्ट रुक्मिणी मातेनं पाहिली आणि सवती मत्सरापोटी रुक्मिणी रागानं निघून गेली आणि ती दिंडीरवनामध्ये तपश्चर्या करत बसली.
रुक्मिणीला आईसाहेब म्हणूनही म्हणलं जातं. अजम रुक्मिणीं प्राण संजीव नेत्रम परमधाम कैवल्यमेकम तुरीयम. प्रत्येक दागिन्याची कलाकुसर, तिच्या अंगावरील साडी, चोळी, कानातली कुंडल, डोक्यावरील
वारकऱ्यांचा नित्यक्रम काय असतो?
विठ्ठल
पुरा नेईन गुढी पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेधिले.
विश्वे देव अदितिर्पञ्चजना अदितिर्जातपतिर्जनित्वां स्वस्ति नो मिमीतामश्विना भगस्वस्ति देव्यदितिरनर्वणाः स्वस्ति पूषा असुरो ददातु न स्वस्ति द्यावा पृथिवी सुवो न शकुने पुण्यमावदा
अत्यंत सुंदर नऊवारी साडी.
रुक्मिणी मातेला चंदनाचा लेप लावून मळवट भरण्याचं काम सध्या सुरू आहे. पंढरपुरा मंदी देवाची कंची आळी विठ्ठल देव बोलदा.
भजति पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदायै गोदायै धनदायै महाधनै धनं मे लभतां देवी सर्वकामां प्रदेहि मे.
संत एकनाथ महाराज त्याच पद्धतीनं श्रीधर स्वामी एखाद्या लहान मुलाला नटवावं त्या पद्धतीनं पुजारी मंडळी रुक्मिणी मातेचं नटवण्याचं, त्याच्या मळवट भरण्याचं, तिच्या डो डोळ्यावर सांडलेलं कुंकू पुसण्याचं काम करत आहेत.
पद्मासने पद्म पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मशोभे भगवति हरिवल्लभे सनोच्युते त्रिभुवनभूतिकरे प्रसीद मह्यां. विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियवतीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां.
उत्कट भक्तिभावानं ओथंबलेल्या अभंगवाणीतून आपल्याला या
महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि अन्यक्षीयमाणा स्वधया वदन्ति. उरुक्रमस्य सै बन्धुरित्थाविष्टोपदे परमे मधुव उत्साह तावां वास्तोन्विषं तन्नामस्मै. ॐ भूर्भुवः स्वः भगवती रुक्मिणी देवी देवताभ्यां नमः.
तर रुक्मिणीचं रूप हे विश्वमोहिनी झालेलं आहे.
सर्वालङ्करणार्थे अलङ्कारान् समर्पयामि.
रुक्मिणी मातेला फुलांचा हार, तुळशीचा हार,
माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. तस्मादशोकपुष्पं समर्पयामि.
संबंध दृढ करते असंही म्हटलं जातं.
सेवन्तिका
अत्यंत सुंदर असा हा फुलांचा हार रुक्मिणी मातेला घातलेला आहे.
करवीररसादपुष्पैः बिल्वप्रवाल तुलसी दलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वरवे प्रसीद.
रुक्मिणी देवीची पूजा केल्यानं जीवनातल्या अडचणी हो-, दूर होतात, कष्ट दूर होतात अशीही श्रद्धा आहे.
ॐ भूर्भुवः स्वाहा भगवती रुक्मिणी देवी देवताभ्यां नमः. पुष्पं समर्पयामि.
पंढरीचा सोहळा किंवा पंढरीची ही वारी सोहळा, पंढरीची वारी हा आनंद सोहळा इथे आपल्याला अनुभवायला मिळतो आहे.
हस्तप्रक्षालनं समर्पयामि. वक्त्राणि पञ्चरत्नानि देवी त्वं प्रतिगृह्यतां. तदा देवी त्वं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवः स्वाहा भगवती रुक्मिणी देवी देवताभ्यां नमः.
उपमुख्यमंत्र्यांनी एक आरती केला यावा असा प्रघात पडला. आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देवीची आरती सुरू आहे.
प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. दीर्घमायुः. जय.
सर्व वारकऱ्यांची आयुष्यातली एकमेव
निमित्ताने माझ्या कुटुंबासहित माझी पत्नी अमृता, मुलगी दिविजा, मानाचे वारकरी आणि आमचे सहकारी यांच्या समवेत श्री विठ्ठलाची, पांडुरंगाची पूजा करण्याची संधी मला मिळाली आणि एक अतिशय आनंददायी अशा प्रकारची ही पर्वणी आहे. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की भक्त आणि भगवंत यांच्यातलं अंतर जिथे दूर होतं तिथे श्री विठ्ठलांचा वास आहे. त्यामुळे तीच अनुभूती या पूजेच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळते. आपल्यातलं आणि श्री विठ्ठलांमधलं नातं हे पूर्णपणे त्या ठिकाणी एकरूप होतं आणि म्हणून विठ्ठल रुक्माईंची या ठिकाणी पूजा करून अतिशय आनंद मला झालेला आहे.
खरं म्हणजे तुमचा नेहमीच हा प्रश्न असतो की देवाला काय मागितलं. तसं तर देवाला काही मागावंच लागत नाही, कारण देवाला आपल्या मनातलं सगळं माहिती असतं. पण तरी देखील भक्तांना राहवत नाही, त्यामुळे आपण देवाच्या घरात गेलं तर काहीतरी मागत असतो. निश्चितपणे देवाला मागणं हेच आहे, कारण हे उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राची काळजी घेणं हे माऊलींचंच काम आहे आणि म्हणून माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आम्हाला शक्ती द्यावी आणि सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी अशा प्रकारचीच त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली.
पंढरपूर कॉरिडॉरचा विषय चर्चेत आहे.
राजू शेट्टी.
तिथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना तिथं भय आहे, त्यांचा पूर्ण म्हणजे काय नक्की निर्णय, कारण त्यांना चिंता लागली.
पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे, चर्चा केलेली आहे. अनेक लोकांशी चर्चा करून त्यांच्या शंका देखील दूर केल्या आहेत. पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक, भाविक, दुकानदार, व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार आहोत.
सर, शेतकरी कर्जमाफीबाबत विचारलं जातंय की आज तुम्ही विठ्ठलासमोर अशी घोषणा करता असं वाटतं?
असं आहे, मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलचरणी प्रार्थना केली आहे.
सर, विरोधकांना काही सुबुद्धी वगैरे?
<laughs> आपण सन्मार्गाने चालावं, आपण सुबुद्धीने चालावं. आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच, आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच आहे.
कारण ज्या पद्धतीच्या काल टीका झाल्या मेळाव्यामध्ये, म्हणून म्हटलं.
जाऊ द्या, आज आनंदाचा दिवस आहे.
कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही, त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही.
तर ज्या पद्धतीने व्ही I P दर्शन यावर्षी बंद करण्यात आलं, त्या पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा ही परंपरा कायम राहणार आहे का व्ही I P दर्शन?
मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे, ही परंपरा अशीच कायम ठेवली पाहिजे.
टोकन दर्शन संदर्भात गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं यावर्षी चालू होईल, मात्र प्रायोगिक तत्वावर सुरू झाली.
प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे, थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल.
सर, ज्या पद्धतीने आता वगैरे यावेळेला खूप सुधारणा केल्या, म्हणजे पहिल्यांदाच असं घडलं, पाण्याची एवढी वाईट अवस्था होती, पूर येईल असं वाटत होतं, नियोजन सगळं चांगलं झालेलं आहे. हे सगळं करताना हे असंच पुढं चालू राहावं याच्यासाठी
मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतो. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, आपले कार्यकारी अधिकारी असतील झेडपीचे, सगळं प्रशासन जे आहे हे ट्वेंटी फोर बाय सेवन या नियोजनामध्ये होतं. आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या ड्रोनच्या माध्यमातनं ॲक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडकाउंट देखील आपल्याला प्राप्त होतोय. ए आयचा उपयोग चाललेला आहे. त्यामुळे आपली मूळ तत्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं, नवीन व्यवस्था आणायच्या, नवीन पद्धती आणायच्या, अशा प्रकारचा प्रयत्न आपला असणार आहे.
सर, यावेळेस स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलेलं आहे.
आपण काल म्हणाला.
कुठेही घाण नाही, कुठेही दुर्गंधी नाही. पण एक प्रॉब्लेम होतो की पंढरपूरच्या नगरपालिकेचे आरोग्य कर्मचाऱ्यांची क्षमता कमी आहे, तर ती वाढवून द्यावी अशी मागणी केली जाते.
आणि ह्याला जोडून सर पोलीस कर्मचारी खूप कमी, लोड खूप असतो, बारा महिने गर्दी असते आणि हे कमी पडतो.
ते मला पहिल्यांदा तर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे, कारण सगळ्यांनी मला यावेळेस सांगितलं की प्रचंड स्वच्छता या ठिकाणी पाहायला मिळाली. मला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या कृपेने आपण सर्व लोक या आषाढीचा आनंद घेतो आहे, त्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होत त्यांचा आशीर्वाद घेतो. आज या पवित्र पर्वावर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या मंदिर समितीचे अध्यक्ष श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, त्याचप्रमाणे या संपूर्ण वारीमध्ये ज्यांनी अतिशय सुंदर नियोजन केलं आणि वारीला एक नवीन उंची देण्याचं काम ज्यांनी केलं ते जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरेजी, आमचे सहकारी मंत्री आकाश फुंडकरजी, गिरीश महाजनजी, संजय सावकारेजी, या ठिकाणी उपस्थित समाधान अवताडेजी, सुरेश खाडेजी, त्याचप्रमाणे आजचे मानाचे वारकरी श्री कैलास दामू डगले, सौ डगले वहिनी, श्री चंद्रकांत पुलकुंडवार, श्री अभिजित पाटील, श्री चैनसुख संचेती, श्री सचिन कल्याण शेट्टी, श्री शिवाजी पाटील, श्री बाबासाहेब देशमुख.